कोल्हापुरात हजरत महंमद पैगंबर जयंती उत्साहात साजरी, काढण्यात आली शांतता फेरी. हजरत महंमद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर शहरातून आज शांतता फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. जगाला शांतीचा आणि एकात्मतेचा संदेश देणारे महंमद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं शांतता फेरी काढून मुस्लिम समाजाने सामाजिक एकात्मता आणि शांततेचा संदेश दिला.
इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ए मिलाद म्हणून साजरा करण्यात येतो. सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद होती. मात्र या काळात गणेश उत्सव असल्यानं ईद ए मिलाद सोळा सप्टेंबरऐवजी एकोणीस सप्टेंबर रोजी साजरी करण्याबरोबरच शहरातून शांतता फेरी याच दिवशी काढण्याचा निर्णय कोल्हापुरातील मुस्लिम समाजाने घेतला होता. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील घुडनपीर दर्गा येथून या शांतता फेरीला सुरुवात करण्यात आली. राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या उपस्थितीत या शांतता फेरीला सुरुवात झाली. शहरात ठिकठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. मोहम्मद पैगंबरांचा जयघोष, हातात झेंडे घेऊन या फेरीमध्ये मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. त्याचबरोबर या शांतता फेरीच्या सुरुवातीला उंट आणि घोडे देखील होते. घोडनपीर दर्गापासून गुजरी येथून ही फेरी बाबू जमाल दर्गा येथे गेल्यानंतर या शांतता फेरीचा समारोप करण्यात आला. यावेळी मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी आजरेकर, लियाकत मुजावर, फिरोज सतारमेकर, रशीद काझी, मुस्तफा नुरानी, मुबारक काझी, अल्ताफ काझी, शकील मुतवल्ली, बालम झारी, शाहरुख गडवाले, सलमान मौलवी, फिरोज सतारमेकर, रशीद काझी, मुबारक काझी, अल्ताफ काझी, इरफान शेख, सय्यद पटेल, आसिफ सदरगे, साजिद मकानदार, मोहम्मद छोटू, जमीर मिस्त्री, फायज शिकलगार, इद्रिस कच्ची, हर्षद कच्ची, रमजान बेहस्ती, हमीद पाथरवट, इलियास कुन्नुरे, इरफान बिजली, फजल मुजावर यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी बरकतभाई पन्हाळकर, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.